नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीतील महासंस्कृती महोत्सवात वैशाली सामंत यांच्या लाईव्ह कार्यक्रमात हजारो सांगलीकर रसिक मंत्रमुग्ध. सांगलीत रविवारी सायंकाळी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पार्श्वगायिका वैशाली सामंत यांच्या गाण्यांनी सांगलीकर रसिकांना मंत्रमुग्ध केले. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक कार्य मंत्रालय आणि सांगली जिल्हा प्रशासन आयोजित महासंस्कृती महोत्सवात सादर झालेल्या वैशाली सामंत यांच्या या लाईव्ह कार्यक्रमाचा हजारो सांगलीकर रसिकांनी लाभ घेतला. वैशाली सामंत यांनी आपल्या अनेक लोकप्रिय गाणी सादर केली, शिवाय गवळण सादर करत सर्वांची मने जिंकली. याचबरोबर यावेळी टाळ्यांच्या गजरात सांगलीकर रसिकांनी दाद दिली. कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हाधिकारी दीपक शिंदे, आशिष बारकुल, अजय पाटील, महापालिकेचे उपायुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, मानसिंग पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.